इन्फोसिस फाउंडेशनच्या सर्वेसर्वा सुधा मूर्ती यांची राज्यसभेवर नियुक्ती करण्यात आली आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी त्यांची नियुक्ती केली आहे. सामाजिक कार्य आणि शिक्षणासह विविध क्षेत्रातील योगदानासाठी सुधा मूर्ती यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पंतप्रधान मोदींनी ट्विट करत त्यांचं अभिनंदन केलंय. सुधा मूर्ती सध्या 73 वर्षांच्या आहेत. जागतिक दिनाचं औचित्य साधून पंतप्रधान यांनी ही घोषणा केली आहे. इन्फोसिस फाउंडेशनच्या माध्यमातून त्या मोठ्या प्रमाणात समाजकार्य करत असतात. साल 2006 मध्ये सुधा मूर्ती यांना त्यांच्या सामाजिक कार्यासाठी सरकारनं पद्मश्री पुरस्कार प्रदान केला होता. सुधा मूर्तींना राष्ट्रपतींच्या कोट्यातून राज्यसभेचं सदस्यत्व देण्यात येतंय. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी ट्विट करून याबद्दलची माहिती दिली आहे. त्यांनी असं म्हटलंय की भारताच्या राष्ट्रपतींनी सुधा मूर्तींच्या नावाची निवड राज्यसभेसाठी केली आहे. सामाजिक कार्य, परोपकार, शिक्षण यांच्यासह अनेक क्षेत्रांमध्ये सुधाजी यांनी दिलेलं योगदान अतुलनीय आणि प्रेरणादायी आहे. राज्यसभेत त्यांची उपस्थिती आपल्या नारी शक्तीचं एक शक्तिशाली उदाहरण आहे. देशाच्या भविष्याला आकार देण्यास महिलांचा वाटा मोठा आहे. सुधाजी यांना यशस्वी संसदीय कारकिर्दीसाठी शुभेच्छा, असं मोदींनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलंय. Bureau report, Maharashtra news 24.